थंडीचे दिवस सुरू होताच गरजू आणि बेघर नागरिकांसाठी मदतीचा हात पुढे करणारा श्री गुरुदेव सेवाभावी ग्रुप यंदाही आपल्या दान उपक्रमांसह सक्रिय झाला आहे. गेल्या दहा वर्षांपासून अन्नदान, वस्त्रदान आणि रक्तदानाच्या माध्यमातून सेवा देणाऱ्या या संस्थेनं यावेळीही चार महिन्यांसाठी उबदार कपडे आणि ब्लँकेट वाटपाचा उपक्रम सुरू केला आहे. थंडीच्या दिवसात गरजूंच्या मदतीला धावून जाणारा श्री गुरुदेव सेवाभावी ग्रुप यंदाही उबदार सेवा कार्यात गुंतला आहे. गेल्या दहा वर्षापासून अन्नदान, वस्त्रदान आणि रक्तदानासारखे उपक्रम सातत्याने राबवणाऱ्या या संस्थेनं याही वर्षी चार महिन्यांसाठी उबदार कपडे आणि ब्लँकेट वाटपाची मोहीम सुरू केली आहे. थंडीपासून बचाव करण्यासाठी गरीब आणि बेघर नागरिकांना उबदार कपडे, जॅकेट्स, शाली आणि ब्लँकेट्सचे वितरण करण्यात येत आहे. या उपक्रमाला श्री गुरुदेव सेवाभावी ग्रुपचे अध्यक्ष पियुष तेजवानी, रोहित तेजवानी, कैलास स्वामी महाराज, तुषार तुपे, करण धामणकर, निखिल ओहोळ आणि जयाजी घोरपडे यांच्यासह तृष्णा तुपे यांची उपस्थिती लाभली. दरवर्षीप्रमाणे यंदाही समूहातील कार्यकर्त्यांनी एकत्र येत सेवाभाव जपत गरजूंना दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. या चार महिन्यांच्या उपक्रमामुळे अनेक कुटुंबांना थंडीत ऊब आणि सुरक्षिततेची साथ मिळणार आहे. समाजातील प्रत्येक गरजूंपर्यंत मदत पोहोचवण्याचे उद्दिष्ट समूहाने पुढे ठेवलं आहे.